नॉनव्हेज खायचं सुद्धा विसरून जाल जेव्हा तुम्ही बनवाल माझ्या या पद्धतीने सुरणाची भाजी. तुम्हाला जर सुरण आवडत नसेल, घरात कोण खात नसेल तर या पद्धतीने एकदा तुम्ही ही सुरणाची भाजी बनवून तर बघा, खायला इतकी अप्रतिम लागते. नेहमीपेक्षा खूपच वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही सुरणाच्या भाजीची रेसिपी नक्कीच आवडेल. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो सुरण घेतलेलं आहे. सुरुवातीलाच आधी मी धुवून घेतलंय. धुवून घेतल्यानंतर याचं मागचं साल आहे ते काढून टाकायचं या पद्धतीने. याला खूप माती असते, शिवाय जास्त वेळ कापून ठेवले तर ते काळे सुद्धा पडतात. यासाठी कापायचं आहे आणि त्यानंतर परत एकदा धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, सुरण मी या पद्धतीने कापून घेतलंय, मागची साल काढून टाकली आणि पुन्हा धुवून घेतलंय. यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे, कापून घ्यायचे. तुम्हाला लहान हवे मोठे हवे त्या पद्धतीने कापून घ्यायचे आहे. खूप छान लागते ही भाजी, नक्की अशी ट्राय करून बघा. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून पाहता ही रेसिपी हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. हे बघा, सुरण या पद्धतीने कापून घेतलेलं आहे. चला तर आता भाजी करायला घेऊया. तर यासाठी यानंतर इथे मी कुकरमध्ये एक लहान अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. यानंतर चिरून ठेवलेली सुरण घालायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. सुरणची भाजी असते ना ती थोडीशी खाजाळू असते, म्हणजे खाज सुटते त्याने, घशाला खाज सुटू नये यासाठी अर्धा लिंबाचा रस किंवा तुम्ही इथे चिंच घालू शकता. मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण लावून फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. आता सुरण कापताना सुद्धा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हाताला तेल लावू शकता आणि तेल लावून नंतर सुरण कापायचं, नाही तर हाताला खाज सुटू शकते. आता इथे मसाला बनवायला घेऊया. यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलाय. 2 कांदे मी असे रफली चॉप करून घेतले. सुकं खोबरं घेतलेलं आहे, असे तुकडे करून ते घालायचं. तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. मिक्स करून घ्यायचं आणि कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. सुरणाची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, तर या पद्धतीने मंडळी तुम्ही केली ना तर त्यांना नक्कीच आवडेल. आता काही खडे मसाले घेतले, धणे, जिरं, बडीशेप, लवंग, दालचिनी, एक मोठी वेलची, एक हिरवी वेलची सगळं घालायचं आहे. काळी मिरी आणि लवंग घेतलेले आहेत थोडे थोडे, ते सुद्धा घातलेले आहेत. आलं लसूण यामध्येच घातलंय. मिक्स करून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं सगळं साहित्य. थोडीशी खसखस सुद्धा घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक टोमॅटो मी असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालायचा आणि मऊ होईपर्यंत या मसाल्यांमध्ये चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला कच्चेपणा जाईपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. हे बघा, यानंतर यामध्ये मूठभर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि पूर्णपणे थंड करून मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर मी हा मसाला आहे तो पूर्णपणे थंड केला, मिक्सरच्या भांड्यात घातलाय. आता वाटून घेऊया. गरज लागेल तर पाणी घालायचं, पण आपण यामध्ये टोमॅटो घातलाय, कांदा घातलाय, तर मला इथे पाण्याची गरज लागली नाही. आता हे बघा, कुकरसुद्धा थंड झालाय. सुरण शिजवताना कुकरला जास्त शिट्टी काढायची नाही, एकच शिट्टी काढायची, कारण ते पटकन शिजतं. तर एका शिट्टीमध्ये 50% आपलं हा सुरण शिजून झालेला आहे. आपण भाजी करताना सुद्धा शिजवणारच आहोत, यासाठी फक्त एकच शिट्टी काढायची आहे. आता हे काढून घेऊया. तर हे सगळं पाण्यामधनं असं काढून घ्यायचं आहे. बघा, गरज लागेल तर या पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. नंतर सगळी सुरणाची भाजी मी अशी उकडलेली काढून घेतलेली आहे. आता इथे कढई गरम करायला ठेवली आहे. 2 चमचे तेल घालायचं आणि उकडलेली सुरण आहे ना ती पाणी यासाठी काढायचं आहे, कारण तेलामध्ये घातल्यानंतर ते अंगावर उडू शकतं. पाणी काढल्यानंतर यामध्ये असं घालायचं आहे. 2 मिनिटं बाजूला ठेवू शकता पाणी निथळण्यासाठी आणि त्यानंतर तेलामध्ये घालून फक्त 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता सुरण परतून झालेलं आहे, काढून घेऊया. मंडळी, तुम्ही कशी सुरणाची भाजी बनवता मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळी तुमच्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करीन. सगळं सुरणाची भाजी ही काढून घेतलेली आहे. हे बघा, आता याच तेलामध्ये 1 चमचा जिरं घालायचं, थोडीशी हिंग पावडर घालायची. यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ना ते सगळं वाटण घालायचं आहे. आणि आता हे वाटणसुद्धा चांगलं परत परतून घ्यायचं. आपण भाजूनच घेतलं होतं मसाला, त्यामुळे जास्त परतून घेण्याची गरज नाही. 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, वाटणसुद्धा मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी इथे काळा मसाला घातलेला आहे. आता सगळा मसाला यामध्येच वाटणामध्ये परतून घ्यायचा आहे. गरज लागेल तसं यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं. आता ही भाजी तुम्ही कशी बनवताय त्या पद्धतीने, म्हणजे किती पातळ किती घट्ट बनवताय त्या पद्धतीने इथे पाण्याचा वापर करायचा. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. झाकण ठेवूया आणि हा मसाला 1-2 मिनटं फक्त चांगला शिजवून घेऊया. तर 2 मिनटं मसाला छान मी शिजवून घेतला आहे. हे बघा, मसाला चांगला शिजलेला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. यानंतर आपण जे सुरण तळून ठेवले होते ते घालूया, म्हणजे तेलामध्ये परतून ठेवले होते ते घालायचे आहेत.
आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं एकदम स्लो फ्लेमवर ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण उकडून पण घेतलं आणि त्यानंतर 2-3 मिनटं आपण तेलामध्ये तळूनसुद्धा म्हणजे परतूनसुद्धा घेतलेला होता. पटकन भाजी शिजते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता काय मस्त याला तर्री आलेली आहे. सुगंधसुद्धा खूपच मस्त येतो या भाजीचा. एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही कधी मंडळी अशी या पद्धतीने सुरणाची भाजी बनवली आहे का? मटणापेक्षा भारी चवीला लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. मिक्स करून घेतलं. आता भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण बरेच वेळा सुरणाची भाजी सुकी भाजी बनवत असतो, पण या पद्धतीने तुम्ही हे वाटण करून अशी झणझणीत सुरणाची भाजी कधी बनवली नसेल तर बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. या पद्धतीने तुम्ही सुरणाची भाजी बनवली ना तर ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने मागून मागून खातील. चवीला इतकी भारी लागते. वेगवेगळ्या भाजींचे रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेले आहे, ते सुद्धा नक्की पहा. मस्त आपली झणझणीत अशी ही सुरणाची भाजी तयार झालेली आहे. करून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जरही आवडली असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.